त्वचेवर साबण लावावा की body wash? Body wash किंवा साबण या दोघांमध्ये काय फायदेशीर जाणून घेऊयात. पावसाळ्यात विशेषतः त्वचेची काळजी घेणं गरजेचं असतं. आजकाल बरेच जण कन्फ्यूज असतात की आपल्या स्किनसाठी कोणत्या प्रोडक्टचा वापर जास्त फायदेशीर ठरू शकतो. काही लोक साबणाचा जास्त वापर करतात तर काहींना साबणापेक्षा body wash वापरण्यात चांगलं वाटतं. साबण हा त्वचेवरील मळ साफ करण्याचं काम करतो, तर बॉडी वॉशमुळे शरीरावर असलेली अशुद्धताही स्वच्छ होते. मग साबण आणि body wash यापैकी कशाचा वापर उत्तम ठरतो आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. जास्त लोकांची पसंती ही साबणाला असते. आंघोळीसाठी किंवा हात धुण्यासाठी ते साबणच वापरतात. साबणाचा वापर करण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे त्यात सुगंध स्ट्रॉंग असतो, त्यामुळे तुम्हाला बराच काळ फ्रेश राहिल्यासारखं वाटतं. पण बऱ्याच वेळेस साबणाचा जास्त वापर केल्याने आपली त्वचा कोरडी होऊ शकते. आंघोळीच्या साबणात सोडियम लॉरिल सल्फेट नावाचं रसायन असतं, ज्यामुळे त्वचा कोरडी होते. साबणाच्या अतिवापरामुळे त्वचेतील नैसर्गिक तेलही निघून जातं. काही लोक साबणासोबत बॉडी वॉशचाही वापर करतात. साबणापेक्षा body wash त्वचेसाठी अधिक फायदेशीर ठरू शकतं. बॉडी वॉशमध्ये साबणापेक्षा चांगली पीएच पातळी असते. याशिवाय यात साबणापेक्षा जास्त मॉइश्चरायझिंग गुणधर्म देखील असतात. आंघोळीनंतर तुमची त्वचा कोरडी असेल तर तुम्ही साबणाऐवजी बॉडी वॉशचा वापर सुरू करा. ते त्वचेला आर्द्रता देतं. तर दुसरीकडे जर तुम्ही सोरायसिस किंवा मुरुमांसारख्या त्वचेच्या समस्यांचा सामना करत असाल तर तुम्ही सौम्य body wash देखील वापरू शकता. बॉडी वॉशचा वापर कधी करावा पाहूयात. आंघोळीनंतर जर तुमची त्वचा कोरडी पडत असेल तर तुम्ही बॉडी वॉशचा वापर करायला सुरुवात करा. याच्या वापराने तुमची त्वचा मॉइश्चराईज होते, तसेच तुम्हाला डाग, मुरुमे अशा त्वचेशी संबंधित समस्या होत नाहीत. तुम्ही माइल्ड body wash देखील वापरू शकताय.